आपण हे दृश्य पाहतोय, ही थेट दृश्य आहे कोल्हापुरातली. कोल्हापूरच्या दौऱ्यावरती आज शरद पवार आहेत आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी जे कोल्हापुरातलं प्रसिद्ध केशवराव नाट्यगृह जळून खाक झालं होतं त्या नाट्यगृहाला भेट दिलेली आहे. सध्या शरद पवार केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी करतायत. आजपासून कोल्हापूर दौऱ्यावरती शरद पवार आहेत आणि त्यात आता ते पहिल्यांदाच थेट पोहोचले आहेत ते केशवराव भोसले या नाट्यगृहाची पाहणी करायला. त्यांच्यासोबत आपण पाहतोय सतेज पाटील सुद्धा आहेत. काही दिवसांपूर्वीच केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली होती. यात नाट्यगृह जळून खाक झालं होतं. अनेक मान्यवरांनी, अनेक मोठ्या नेत्यांनी त्याची तिथे जाऊन पाहणी केली. त्यानंतर आता शरद पवारही या नाट्यगृहाची पाहणी करण्यासाठी आलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.